प्रकारचा रोड शो आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये मी बघितला मी आता डाव्याने सांगतो चंद्रपूरवर भाजप शिवसेनेचा भगवा पडकल्याशिवाय राहणार नाही अभूतपूर्व अशा प्रकारचं काम या ठिकाणी झालेला आपण बघतो मागच्या काळामध्ये आमचे सुधीर भाऊ हे पालकमंत्री असताना हंसराज भैया खासदार असताना जोडगेवारी आमदार म्हणून यांनी या चंद्रपूर जिल्ह्याचा आणि चंद्रपूर शहराचा एक प्रकारे चेहरा बदलवण्याचं काम केलं आहे या ठिकाणी जर चंद्रपूरमध्ये काही दिसत असेल तर त्याचं श्रेय हे भाजप शिवसेना महायुतीलाच आहे या महायुतीशिवाय या चंद्रपूरमध्ये कोणी काम केलेलं नाही पिण्याच्या पाण्याची योजना असेल भुयारी कताराची योजना असेल रस्त्यांची योजना असेल पथदिव्याची योजना असेल शिशोभीकरणाची योजना असेल सोळा हजार लोकांना मालकी हक्काचा पत्ता देण्याची विषय असेल प्रधानमंत्री आवास योजनेतनं घर देण्याचा विषय असेल चंद्रपूर शहर बदलण्याचं काम हे या ठिकाणी भाजपच्या नेतृत्वात आमचे सुधीर भाऊ आमचे अंसराज भैया आमचे किशोरजी यांच्या नेतृत्वात झालेला आपण सगळ्यांनी बघितलं आणि म्हणूनच आता पुन्हा एकदा आपल्याला हीच विनंती करण्याकरता आलो आहे आता तर आपल्या देशाचे नेते माननीय नरेंद्र मोदीजी यांनी शहरांकरता पन्नास हजार कोटी रुपये आपल्याला दिलेले आहेत आता हा पैसा चंद्रपूरला देखील आम्ही आणणार आहोत पण चंद्रपूरला आम्ही पैसा आणला आणि इथे महानगरपालिकेमध्ये जर कोणी दलाल बसले या महानगरपालिकेत भ्रष्टाचारी बसले अनाचारी बसले दुराचारी बसले तर चंद्रपूरचा विकास होऊ शकणार नाही आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो चंद्रपूरचा काया पालट करण्याकरता या महाराष्ट्रातलं एक अत्यंत आधुनिक शहर हे चंद्रपूर बनवण्याकरता आपण सगळ्यांनी पुन्हा एकदा भाजपा सेना युतीवरच या ठिकाणी शिक्का मोर्चा करावं येत्या पंधरा तारखेला मतदानाला गेल्यानंतर ज्या ठिकाणी कमा दिसेल तिथे दिते कमा आणि जिथे धनुष्यबाण दिसेल तिथे दिते धनुष्यबाण या पटना आपण दाबाव्या चंद्रपूरच्या जनतेला माझं आव्हान आहे चंद्रपूरकरांना पंधरा तारखेला आमची काळजी तुम्ही घ्या सोळा तारखेपासून पाच वर्ष तुमची काळजी भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुती घेईल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि मला पुढे जायचं असल्यामुळे या ठिकाणून जाण्याची महाकाली मंदिर महा मंदिराचा विकास दीक्षाभूमीचा विकास हा तर आपण ऑलरेडी मंजूर केलाय तो देखील या ठिकाणी होणारच आहे आणि आई महाकालीचं दर्शन घेऊन या रोड शोला मी सुरुवात केली आहे महाकालीचं दर्शन घेतल्यानंतर महाविजय होणारच हे या निमित्ताने आपल्याला सांगतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंदी आणि खोटरी